मित्रांनो नमस्कार. आज सिद्धेश्वर कुरोलीचं मैदान आहे. तर ह्या मैदानात कोणकोणती बैल आले हे या व्हिडिओ मार्फत पाहूया. आता आपल्याला आलेले दिसलंय बावधनकरांचा लक्ष कराकरांचा लक्ष. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघालाय?
4 वाजता.
आता मला लांब पडताय नाही?
लांब पडतो प्रवास.
अरे, कोणावर आहे?
आज महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे.
कुठली?
कानाशेठ पाटील नौपाडा यांचा लाडका मेहरबान आणि
हा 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 महबूबचा मागचा ना त्यांचा मेहरबान.
पुण्याचा पंचम हिंद केसरी बावधनकरांचा लक्ष.
अरे वा, चांगलं नाही पडले का गाडी आपली?
ह्याच्या आधी पळालेली गाडी.
कानशेठ पाटील म्हणजे नियोजनच आहे ना महबूब ना?
नियोजनच मेहबूबचे मालक.
हा, बरोबर बरोबर. शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद.
तर आला कात्रजा मांगडे दादांचा वजीर ना?
नमस्कार. हा,
कोणाबरोबर आज नियोजन काय?
दिलीप ड्रायव्हरनी केले नियोजन.
तात्या येणार आज?
नाही.
तात्या काय इलेक्शन मध्ये?
नाही, कार्यक्रम आहे घरी, त्यामुळे नाही येणार.
हा होय.
हा,
तात्या वजीर आता किती बैल आहेत सगळे मिळून? वजीर सुंदर आणि
3, एक बारका एक वासरू आहे.
हा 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 चालतंय चालतंय चालतंय. म्हणजे आज नियोजन खट्टा ड्रायव्हरने केले म्हणजे आहे ना?
हा हा, धन्यवाद.
शुभेच्छा बरं का तुम्हाला. नमस्कार.
हा नमस्कार.
वाकेश्वरकरांचा एक कोणाबरोबर आज नियोजन काय?
आज माळशिरसचा शूटर आहे.
पहिल्यांदाच केलं त्याच्यावर?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
कशी गाडी त्याच्यात नाही पडली त्याच्यावर?
नाही नाही, त्याच्याबरोबर नाही, पहिलाच नाही.
आता सगळं लक्ष पुस्तकावर असेल होय निखिल शेठ? आहे ना? हा, सगळ्यांची आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
राजापूर.
राजापूर. काय राजापूरकरांचं?
तकदीर.
तकदीर. कोणाबरोबर आज नियोजन काय?
ते इटलापूरचा खोंड आहे.
पहिल्यांदाच केले का पळल्या ह्याच्यात गाडी?
हो, पहिल्यांदाच केले. नाही पडली.
चालते, पळल ना चांगली गाडी?
हो, पळल पळल.
वासर आहे गाडी?
वासरू आहे आदत.
पळतो बैल आपला आज वासर घेऊन चांगली.
हो, पळत पळत चांगला पळत.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
तर अरे थंडीचा पारा चढलाय, स्वेटर बिटर घालून.
नमस्कार. हा, थंडी तर भरपूर आहे की.
कुठून आलाय?
आम्ही आलो चिंचाळ्याहून.
चिंचाळीकरांचं वासराचं काय नाव आहे?
गरुडा.
दुसऱ्या देख नाही बरं का, लय
हा, दिसाय आहे की.
लयच देख नाही आहे का नाही?
हा.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिले आता पण वासरू आपलं?
ते का 11 महिन्याचं आहे सध्या. तर 2 मैदान झाले फक्त त्याचे.
अरे वा, पळते चांगलं.
हा, पळाय आहे की चांगलं.
दोन्ही मैदानात कसं कसं काय गटबीट काढलं?
आता मागच्या मैदानामध्ये पुरे टॉपचे बैल आहेत ना, त्यांना तेवढा अनुभव नसतो ना. आता नवीन हा गट काढला नाही सध्या, पण पळायला चांगली गती वगैरे आहे.
हा, पण गटबीट काढते ना जाईल तिथं. हा,
तर बघू म्हटलं आता काय.
<laughs> शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
तर कुठून आलाय?
नमस्कार. वर्धनगड.
वर्धनगडकरांचा लखन.
लखन.
कुठल्या वासरा बरायचं?
वरुडच वासुरा.
पहिल्यांदाच केलं त्याच्यावर?
हो.
कसं आहे रे बैल आपला वासरा नंबर पळायला?
चांगला आहे.
कुठल्या खांदे पळतो काय?
डावे उजवे दोन्ही पण.
होय, सगळीकडनं पळालाय.
हो. हो.
चालतंय चालतंय. किती मैदानात आता राहिलाय गुलाला चालू सीझनला?
नाही अजून राहिला फायनल.
चालू आहे आपलं म्हणजे, आहे का नाही?
हो हो.
होतील पैर चांगलं आहे का नाही?
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय आणले आज?
आज सर्जाला घेऊन आलोय आम्ही.
सरजा कुठला हो?
सर्जा वारुगडचा.
वारुगडकरांचा सरजा होय.
हा.
कोणाबर कुठल्या वाजता घातले?
चिलवाडीचं इंजन आहे.
होय.
हा.
पहिल्यांदाच गेले ते चिलवाडीची नियोजन का पळायच्या ती गाडी ती होय.
हो, ती म्हणजे आपलं घरचंच आहे, वासरू घरचंच आहे.
अरे बारा दिसायला घरच्या वेळेस आहे.
हा.
अरे कसं आहे पळायला?
वासरू दोन्ही खाली कडेने पळते ती.
अरे वासरू असं दोन्ही खांदी होय.
हो.
चांगला आहे राव, शिकवलंय कोणी त्या वासराला?
ठीक आहे, ह्या बायलावर शिकलेला आहे.
शेजाचं नाव काय?
ह्यो दौलतराव चिलेवाडीचा.
बोला, तुमचीच होय तिने बैल तुमचीच आहे ती?
हा.
म्हणजे एका गावातले आहेत का?
नाही नाही, ही पाहुण्याच आहे.
हा, कसं कसं पहिलं कसं आहे ही त्याच्यावर नाही हो.
हा, ह्याला राजापूरचं वासरू आहे बावड्यामध्ये.
बरं, पुसेगावला पळणार आहे का नाही यंदा?
पुसेगावला तसं काय अजून काय नाही नियोजन झालं, पण करायचं चांगला पायरा.
चालतं, शुभेच्छा.
धन्यवाद.
तर कुठनं आलाय?
नमस्कार. बचेरी.
थंडी लय वाढल्या. कुठनं? माळशिरस किती किलोमीटर पडलं?
माळशिरसचं शेवटचं टोक इथनं 80 किलोमीटर आहे.
अरे बापरे, नाही एवढं पण नाही काय लांब आहे ना. वासरू देख नाही, काय नाव आहे वासराचं?
पिस्तूल.
गाव?
बचेरी.
बच्चे. कोणावर आज नियोजन?
नियोजन आहे 72 72 आमदार.
आमदारवर केलंय कडेगावच्या.
कडेगावच्या.
चांगलं केलंय राव नियोजन आज.
आहे.
कसं काय झालं आज?
आहे नियोजन आपलं असंच. जोडीदार जोडीदार आहे.
ओळखीची आहेत ती? आणि चांगलं आहे, चांगलं आहे, शुभेच्छा.
पुजारवाडीत गुलाल झाल्यापासून आमचं नियोजन चालू होतं.
आहे ओळख. करू करू करू.
तिसरा केला होता ना.
आहे ते आपले. होय का? नाही, तू पळतो बैल चांगला पळतो तो.
आमच्या वासरानं तिसरा केला होता पुजारवाडीत, तेव्हापासून हा ठरलं.
हा हा, मग तेव्हाच नियोजन ठरलं का?
ते योगाच येत नव्हता.
ओके, नाही आला ना अजून?
हा, यायला लागले.
नाही आला ना ते अजून?
नाही नाही अजून आला.
शुभेच्छा तुम्हाला. महिमानगडकरांचा लाडू कोणावर पायरायचं काय?
राजापूर. राजापूर.
राजावरचं बैल आहे का? कुठं कुठं राहिले वासरू आतापर्यंत? वासरू आदतच पळणार आहे?
हो.
अरे वा, कसं काय नियोजन केलं आदत आदत का प्रत्येक गाडी चांगली आपली?
गाडी.
आदत आदत का?
हो.
हा.
कुठं आलाय?
बुधवार ना.
बुध का?
हा.
ओके, काय नाव आहे वासराचं?
बबन शेठ.
बबन शेठ. भारी वासरू आहे दिसायला आहे ना, रांगावलंय भारी आहे.
हा. हा.
कोणावर आहे नियोजन?
नियोजन काय ड्रायव्हर्सला माहित असेल.
कोणावर आहे हो?
लोणीचा बैल आहे.
होय, कुठं कुठं राहिले मैदानात आपलं?
हम्म.
चालू आहे आपलं आत्ताशी आहे का नाही?
हा, चालू आहे.
किती मैदान आहे वासराचं?
मैदान सहावं सातवं आहे.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार.
कुठं आलाय?
नायकाजवाडी.
नाही काय जोडे. वासराचं नाव काय?
हरण्या.
आजच आहे?
हो.
मोठा आहे राव, आहे का ना माप चांगला आहे.
हो.
कुठल्या जातीतला आहे?
म्हैसुरी.
म्हैसूर आहे. कधी घेतलं होतं?
मग काय आठवण आता.
कुणावर आहे पायराज?
सातारचा देवा.
साताराचा देवा. चांगलं नियोजन केलंय राव आज.
हो.
पुसेगावचं काय अंदाज नियोजन?
हाय, चाललंय.
चाललंय ना?
हो.
पहिलं चांगला पाहिजे आहे का नाही?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
कुठून आलाय?
खेड शिवापूर.
फार दिसतोय बरं का बैल. कोणावर आहे नियोजन?
पन्हाळा बरं आहे.
कुठला हो पन्हाळा?
श्रीमंत निकम.
होय. नियोजन कोणी गेले? पुसेगावचं काय अंदाज नियोजन आहे का नाही?
आहे ना.
मोठं असेल नियोजन आहे का नाही?
पुसेगावला करायचं नियोजन चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणलं?
आज ही बारकं वासरू आणलंय.
काय नाव आहे याचं?
ह्याचं नाव सुंदर आहे.
आणि तो सोन्या?
तो सोन्या आहे.
कुठलं गाव?
कडगुंच आहे ते.
दोन्ही आदत आहे ती?
नाही, ही आदत आहे आणि ते दुसरा आहे.
वाटत नाही राहू ती दुसरा अजून आहे का नाही?
हाय, झालं आता वयानुसार खादीनुसार होतं फरक व्हायचं.
नाही, जोरात आहे.
हा.
ही पायराच?
घरचीच गाडी आहे आज.
हीच का?
हो.
वासरूच चांगलं घेतलं आहे ना म्हणजे याला घरचंच आहे?
हो.
घरच्या गाईचं?
घरच्या गाईचं.
पळते चांगलं?
हो, पळतंय. आज पहिलंच मैदान आहे त्याचं.
अरे वा, मग तुम्हाला शुभेच्छा बरं का.
हो, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
बाजी.
वासरू आहे का?
हो.
अरे वा, चांगलं आहे का? म्हैसूर आहे का?
हो.
कोणावर आहे आज नियोजन?
नियोजन खर्शी मधला बैल.
पहिलंच पहिल्यांदाच आहे?
हो, पहिलं.
कसे पळतो बाजी नेमका कुठल्या खांदी काय?
डावी नात ना बाहेर.
कोण आतनं बाहेर कुठनं पण असू दे.
हो.
बाहेर कुठल्या मैदानात आला आतापर्यंत? कशी पडली ती गाडी?
एक नंबर पाय.
गुलाल किती येतं वासरात आपल्या आता?
अजून गुलाल नाही.
चालू आहे म्हणजे अजून आहे का नाही? होईल होईल होईल, पहिले चांगलं. शुभेच्छा.
हो.
नमस्कार. कुठून आलाय?
मुळशी.
मुळशी पुणे. काय नाव आहे?
राणा, मुळशीचा राणा.
बरंच ठीक मैदानात राहिला आहे ना?
हा.
चालू सीझनला तो कुठं राहिलाय गुलाल?
चालू शेड्यूलला आता 16 तारखेला राहिलो.
हा.
कर्नलवाडी गोवंची नाही का, तिथं राहिलो.
हा.
परत 10 तारखेला तिथे एक नंबर केला पैसे स्टेशनला.
अरे वा, चांगलं बोलते आहे ना बैल आता चालू सीझन. चालतंय. काय अंदाज पुसेगावचं नियोजन काय?
हाय, चालू आहे आता, बघायचं.
तुमचं तर बिनजोडला जोर का तीन फेरायला तुमचं पण लई?
तीन फेरायला.
जास्त का?
हा.
जेवढं गुलाल सगळं तीन फेरायचं.
हा.
ते वासरू?
पाच आता नवीन खरेदी आपलं.
हा.
त्याला बी आणलं आपलं पहिलं मैदान आहे.
होय, दिसायला भारी आहे बरं का. असंच आहे दिसायला कॉपी सेम.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. आज कोणावर आहे पायरा?
आज पायरा नाही माहिती, चटणी केलाय.
चालते, शुभेच्छा.
नमस्कार.
काय काय आणलं?
काय, दोन बैल आणले.
हा, त्याचं नाव काय?
त्याचं नाव मथुर.
आणि व्हाईट टायगर?
हे सुंदर.
पैर कसं आहे त्याचं?
पैर घरचीच गाडी.
तीच होय?
हा.
पळले कधी?
हा, घरची पळेल ना.
कशी पळते, काय स्पीड लावते काय?
चांगली स्पीड लागली म्हणून घरचीच गाडी आणायची.
टेन्शन नाही आपलं पायऱ्याचा.
हा, कोणाला याला पायरा द्या, त्याला पायरा मागा, आपल्या घरची तयार करायचं आणि घरचीच गाडी आणायची.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार.
काय आणले आज?
आज महाराज आणलाय.
महाराज कोणाबर आज पायऱ्यात?
साजन.
कुठलं?
वाजत आहे.
त्याचा बराच इतिहास आहे ना साजन?
होय.
कसं कसं आज पहिलेच पायरा का पहिल्यांदाच केलाय कसं आहे?
पहिलाच केलाय आपण.
कसं आहे वस्त्र पाळायला आपलं?
वासरू आहे, चांगला आहे.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिले चालू सीझनला?
नाही, अजून आता आपलं पहिलंच मैदान आहे.
पायऱ्याचं पहिलंच आहे वस्त्राचं नियोजन.
पहिलंच आहे मैदान.
चांगला आहे की राव, मग चांगला पायरा केलाय. पुसेगावचं काय अंदाज नियोजन?
काय अजून तरी काय नाही.
हा.
बघूया चांगलं आता गाडी कशी कशी पळते त्याच्यावर.
नाही, पळेल चांगलं आहे ना, दिसते पण चांगलं फवार आहे ना.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव आहे?
बालमा 4040.
4040. कोणाबर आहे?
आज झऱ्याचा बाजी बैजा.
अरे वा, चांगलं नियोजन आहे सगळं. करा पुस्तकावर लक्ष असेल यंदा चांगलं.
हो, हाय की.
कोणावर काय आता वाजता?
हाय आता तवा तवाच कळेल, टॉपच नियोजन आहे.
पुस्तक आहे ना आपल्या बैलाचं?
हाय हाय.
किती वेळ घेतला होता बोला?
हा?
पुस्तकाचा?
नाही, पुसेगावला आमच्या दुसऱ्या बैलाने घेतलेला बोला. शुगर.
मला माहिती आहे तुमचं कुठलं तरी आहे की नाही?
शुगरनं घेतलेला.
त्यात चांगलं आहे. चालतं, शुभेच्छा बरं का तुम्हाला.
हो,
ही पण वाकेश्वरचं वासरू.
ही वाकेश्वरचं आमच्या नियोजनात पळतं मार्तंड, पाडेगावचा मार्तंड.
काय नाव आहे? होय.
मागच्या मैदानात एक नंबर केला होता.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्ते.
रामा शेठ, पुन्हा राज नियोजन शेठ? नियोजन कुठला?
सुंदर सुंदर आहे. पुण्यातला मोहम्मदवाडी.
चालू होय शेठ, पुस्तकाचं कसं कसं नियोजन आहे त्याचं?
शेगावचं आहे, अजून नाही काय केलं पण आहे.
जोरात आहे ना? चालतं, शुभेच्छा.